जिल्हा परिषद नंदुरबार व एकात्मिक बाल विकास केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने नंदुरबार तालुक्यातील श्रीरामपूर गावातील अंगणवाडी केंद्रात पोषण महा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती सभापती श्रीमती रंजना वसावे, श्रीरामपूर गावाचे सरपंच यशवंत गांगुर्डे, अंगणवाडी सुपरवायझर श्रीमती कुणाली अशोक धंदर तसेच इतर अंगणवाडी सुपरवायझर उपस्थित होते. हा पोषण महासप्ताह एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून सात दिवस चालवण्यात येत होता, परंतु दोन हजार अठरापासून पोषण महासप्ताह एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर असा एक महिना राबवण्यात येतो. या पोषण महासप्ताह अंतर्गत सुपोषित किशोरी व सशक्त नारी या पद्धतीने लक्ष केंद्रित करण्यात आले. पोषण माहामध्ये किशोरी मुली, गर्भवती माता, स्तनदा माता यांना रानभाज्या, पालेभाज्या याचे महत्त्व सांगण्यात येऊन कशा प्रकारे गर्भवती माता, स्तनदा माता व शून्य ते सहा वर्षाचे बालक यांना पोषण प्राप्त होईल यावर लक्ष केंद्रित करण्यात आले. या कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझे नाव कुणाली अशोक धनगर, प्रक मी अंगणवाडी पर्यवेक्षिका, अ, बीट आष्टे, प्रकल्प नंदुरबार, जिल्हा नंदुरबार. आज आमच्या श्रीरामपूर येथे पोषण महासप्ताहाचा कार्यक्रम आयोजित केलेला. हा पोषण महासप्ताह एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून सात दिवसाचा राबवण्यात यायचा, परंतु दोन हजार अठरापासनं आपण एक महिना हा पोषण महासप्ताह एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबरमध्ये राबवतो. तर यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये सशक्त किशोरी अ, सशक्त अ, सुपोषित किशोरी सशक्त नारी या पद्धतीने अ, लक्ष केंद्रित करून अ, पोषण महाकार्यक्रम राबवत आहोत. त्या पद्धतीनेच या अ, आपण या काळामध्ये येणाऱ्या पाल रानभाज्या, पालेभाज्या, फळभाज्या यावरती लक्ष केंद्रित करून अ, गरोदर माता, स्तनदा माता, झिरो ते सहा वर्षाचे बालकांना पोषण कसं प्राप्त होईल या दृष्टीने आपण हा पोषण महासप्ताह कार्यक्रम श्रीरामपूर येथे आज आयोजित केलेला आहे.